लाईफ केअर च्या माध्यमातून आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे या ठिकाणी आज महाडायलिसिस या योजनेच्या अंतर्गत इथं हे आठ आपल्या डायलिसिसच्या ज्या मशीन आहेत त्याच्या माध्यमातून इथं आत्ताच याचं आपण शुभारंभ उद्घाटन इथं झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो. या प्रसंगी इथं उपस्थित असणारे आपले सिव्हिल सर्जन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राऊत साहेब, डॉक्टर मंगेश कोठावळे साहेब, त्याचबरोबर किडनी विकार तज्ञ nephrologist doctor Chotke, R M O doctor Tandale, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गोंदीकर, इथं आवर्जून उपस्थित असणारे आमचे सहकारी महेश अण्णा दाभाडे, शांतीलाल नाना, श्याम काका, दीपक तात्या, बंटी सौंदरमल, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष खाजा मामू, उपस्थित सर्वच या ठिकाणी आमचे सर्व सहकारी, सर्व डॉक्टर्स, उपस्थित सर्व आपल्या नर्स स्टाफ, सगळ्या आमच्या भगिनी. आज गेवराईमध्ये जिल्ह्यामध्ये जे काही दोन तीन हे महाडायलिसिसच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर सुरू झाले त्याच्यामधलं आपलं हे गेवराईचं सुरू होत आहे, त्याचा मला मनस्वी या ठिकाणी आनंद होतो. कारण डायलिसिस आणि जे किडनीचे विकार आहे याचा जवळून अनुभव जे काही आहे मी घेतलेला आहे. सगळ्या गोष्टीचा अनुभव आणि ह्याच्यामध्ये अं, ज्याला कुणाला किडनी विकार त्या ठिकाणी जडतो त्याला कशा पद्धतीनं काळजी घ्यावं लागते, विशेष करून किती हायजीन सगळ्या गोष्टी करावं लागतात आणि त्याच्यामध्ये किती त्याला खर्च येतो आणि किती अडचणी याच्यामध्ये येतात. कारण माझ्या वहिनी साहेब जे काय आहेत त्यांनाच आपल्याला माहिती असेल अशा पद्धतीनं जवळपास मला वाटतं अडीच तीन वर्ष त्या डायलिसिसवर होत्या. आणि आता ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे सगळेच लोक या गोष्टी हे करू शकत नाही, अफोर्ड करू शकत नाही, तेवढा खर्च झेपू शकत नाही. त्यांना तीन वर्ष डायलिसिसवर त्या घरी आपली पोर्टेबल जी काही डायलिसिसची त्यांना दररोज करावं लागायचं. अशा पद्धतीनं अडीच तीन वर्ष डायलिसिसवर राहून नंतर जे काय आहे अशा पद्धतीच्या पुण्याला सेवाभावी संस्था असतात, एनजीओ, त्यांच्याकडे नाव नोंदणी केली आम्ही आणि योगायोगाने डोनर जे काय आहे मिळाला. सहा महिने त्याला ते सहा महिन्यात कधी तुम्हाला ते कॉल करू शकतात, तेवढ्या त्या चार पाच घंट्यात तुम्हाला तिथं पोचावं लागतं. आपल्याला तो डोनर माहिती होत नाही, म्हणजे ज्यांनी दिलंय आपल्याला ते सुद्धा आपल्याला माहित होत नाही. आणि तशाच पद्धतीनं या सगळ्यातनं मी गेलेलो आहे. त्याच्यानंतर त्यांचं प्रत्यारोपण झालं. आज ते मला वाटतं प्रत्यारोपण होऊन त्याला सात आठ वर्ष झालं, सात एक वर्ष तर नक्कीच झाले त्याला. तर ते जे काय आहे ते एकदम व्यवस्थित, आता कसल्याही पद्धतीची अडचण त्यांना त्या ठिकाणी नाही. फक्त काय औषध गोळ्या ते चालू आहेत, ते चालू आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिल्या, हे सामान्य माणसाला, गरीब व्यक्तीला हे न झेपणार आहे. त्याच्यामुळं हे खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या या आर एच मध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये ही सुविधा इथं उपलब्ध झाली. आता उद्घाटनाच्या वेळेसच तिथं दोघ जण डायलिसिस साठी आलेले, म्हणजे हे किती गरजेचं आहे. मी आताच चर्चा केली, मला एवढं डिटेल माहिती नव्हतं. बाहेर याला बाराशे ते अडीच हजार तीन हजारापर्यंत एका वेळेस डायलिसिस जर करायचं म्हणलं तर त्याला खर्च येतो. हे खूपच अडचणीचं आणि अवघड असा विषय. इथं मोफत आपल्या सरकारच्या माध्यमातून हे तुमची जी काही कंपनी आहे एच एल एल याच्या बरोबर जे काय टायअप करून हे महाडायलिसिस ही फारच चांगली योजना हे सामान्य माणसाला, गरीब माणसाला या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. डायलिसिसच्या वाचून अनेक रुग्ण हे आपण पाहिलेले की ते म्हणजे दगावले. वेळेवर डायलिसिस झालं पाहिजे, डॉक्टर साहेबांनी सांगितलं सगळ्या गोष्टी हे करून समजून. हे डायलिसिस वेळेवर करायचं म्हणल्यावर ते अनेक अडचणी असतात. छत्रपती संभाजीनगरला जावं लागतं, बीडला जावं लागतं. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या रुग्णाची खूप मोठी हेळसांड होत होती. निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या महायुती सरकारचं मी खऱ्या अर्थानं आभार मानेन आणि अभिनंदन करतो, कारण हे खूप मोठी गोष्ट आहे.
आरोग्याच्या बाबतीत आज आपल्याला हे जिल्ह्यामध्ये पहिल्या दोन तीन मध्ये उपलब्ध करून दिलं. आणि मी अनेक डायलिसिस सेंटर खाजगीमध्ये बघितलेले आहेत. हे घोडके साहेब तुम्ही म्हणल्याप्रमाणे खाजगीत सुद्धा अशा पद्धतीचं एवढं सुस्थितीत आणि चांगल्या पद्धतीचं व्हेंटिलेशन जे काय आहे, सनलाईट येणारा हे डायलिसिस सेंटर हे आपलं या ग्रामीण रुग्णालयामध्ये या सगळ्यांच्या आपले जिल्हा शल्य चिकित्सक आणि सगळे आपल्या गेवराई उपजिल्हा रुग्णालयाचे, ग्रामीण रुग्णालयाचे सर्वच लोक यांच्या माध्यमातून हे सुरुवात या ठिकाणी या डायलिसिस सेंटरची होते. इथं सांगितल्याप्रमाणे काय पाच सहा जे काही आहेत ते नॉर्मल याच्यासाठी आहे आणि दोन जे काही आहेत अजून वेगळं त्याला वेगळी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, त्याचा संसर्ग कुणाला होऊ नये. त्याच्यामुळं अतिशय सुस्थितीतलं हे महाडायलिसिस सेंटर पुढच्या काळामध्ये किडनी विकार तज्ञ नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर घोडके साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं जे काही डायलिसिसची ज्यांना कुणाला गरज आहे त्यांना ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आपलं गेवराईचं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आत्ताच मी चर्चा केली, फक्त अस्थिरोग तज्ञ तुमचं या ठिकाणी नाही आहेत, तर ते सुद्धा तुमचं ऑर्थोपेडिक्स जे काय आहे ते लवकरच मी आपल्या सिव्हिल सर्जन त्यांना सांगितलंय, लवकरात लवकर तेही उपलब्ध आपल्याला करून द्यायचे. आणि या ठिकाणी असणारे जे काही यमो आहेत ते त्यापैकी दोघ जण जे काही आहेत ते एक माजलगावला आहे, आपल्याला भूलतज्ञ इथं असल्या कारणाने ठीक आहे तिथं नाही आहेत, पण दुसरे जे काही आहेत पिडियाट्रिशियन बाल रोगतज्ञ बीडला आहे. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे त्यांना तात्काळ या ठिकाणी रुजू करणं हे गरजेचं आहे, त्यांना इथं रुजू करा. आणि तुमचे अस्थिरोग तज्ञ, हाडाचे डॉक्टर याची सुद्धा आपण थोडस त्याचे उपलब्ध आपण करून दिले तर निश्चितपणानं हे उपजिल्हा रुग्णालय जे काय ते राष्ट्रीय महामार्गावर आहे आणि गेवराई शहर हे खूप मोठं आहे. गेवराईच्या आजूबाजूला असणारे जवळ असणारे जे काही वाडे आहेत, गावं आहेत, ही वस्ती शहरातील वस्ती खूप आता मोठी झालेली, इथली लोकसंख्या खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळं सर्व जे काही विषयाचे तज्ञ या ठिकाणी उपलब्ध असले पाहिजे, जेणेकरून आपल्या आमच्या ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी मिळेल. याची काळजी आपण सगळेजण, मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून घेणं हे गरजेचं असतं. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या उपजिल्हा रुग्णालयाला, या आर एच ला ज्या ज्या अडचणी वेळोवेळी येतात, ज्या ज्या गोष्टीची गरज पडते, हे त्याचा पाठपुरावा निश्चितपणानं माझ्या माध्यमातून होईल, झालाय. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला शेवटी लोकांना, सामान्य माणसाला या सरकारी दवाखान्यामध्ये म्हणलं की सामान्य माणूस हा इथे येत असतो, त्यांना आधार आणि दिलासा देण्याचं आपल्याला काम करायचंय. आपलं पुढची पिढी, येणारी पिढी ही अतिशय सुदृढ आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे याची काळजी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. मला मनस्वी आनंद होतो की मागच्या दहा महिन्याच्या कालखंडामध्ये मी या भागाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी मला या भागातील सामान्य लोकांनी दिल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये जवळपास पंचवीस लक्ष रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून वेगवेगळ्या रुग्णांना त्या ठिकाणी कुणाला एक लाख रुपये, कुणाला पन्नास हजार रुपये, कुणाला दोन लाख रुपये अशा पद्धतीनं अनेक रुग्णांना आधार आणि दिलासा देण्याचं काम हे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी त्या ठिकाणी मागच्या दहा महिन्याच्या कालखंडामध्ये केलंय. मला असं वाटतं की सगळ्यात जास्त या मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून जिल्ह्यात सगळ्यात जास्त निधी जो काही आहे मुख्यमंत्री सहायता निधीचा आरोग्यासाठी त्या रुग्णांना आपण उपलब्ध करून दिला, याचंही मला मला मनस्वी समाधान या ठिकाणी वाटतं. पुनश्च हे जे काही महाडायलिसिस सेंटर आहे या याचं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित राहावं याची काळजी या ठिकाणचे डॉक्टर्स, आमच्या नर्स भगिनी यांच्या बरोबर सामान्य माणसांनी सुद्धा घेणं हे गरजेचं आहे. काही गोष्टीचं पथ्य आपल्याला पाळलं पाहिजे. त्याला एकदम हायजीन ठेवावं लागतं. ह्याला कसं असतं, किडनी रोग झाल्यानंतर, किडनीला काही आजार झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या रुग्णाची जी काही प्रतिकार क्षमता असते ती प्रतिकार शक्ती जे काय आहे ती कमी होत असते. त्याच्यामुळं त्याला कुठल्याही गोष्टीचा लगेच इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळं येणारे जाणारे किंवा त्या रुग्णांचे नातेवाईक यांनीही सहकार्य करणं, काळजी घेणं हे गरजेचं आहे आणि आपण ते घ्याल आणि या सगळ्या आमच्या वैद्यकीय व्यवस्थेला आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.